पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त Eknath Shinde यांनी जाहिरात केलेली आहे. Eknath शिंदेकडनं मोदींच्या वाढदिवसानिमित्त सर्व वृत्तपत्रांमध्ये जाहिरात देण्यात आली आहे. सामना वृत्तपत्र सोडून सर्वच वृत्तपत्रांमध्ये ही जाहिरात आपल्याला झळकलेली पाहायला मिळतेय. जाहिरातींमधनं शिंदेंच्या पंतप्रधान मोदींना शुभेच्छा देतानाचा हा फोटो छापण्यात आलेला आहे. अधिक माहिती घेऊयात विशाल पाटील यांच्याकडनं. विशाल, विकास पुरुष या मथळ्याखाली ही जाहिरात देण्यात आली आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच पाहायला गेलं तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडनं Narendra modi यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा ज्या आहेत या देण्यात आलेल्या आहेत. आपण जर पाहायला गेलं तर सर्वच वृत्तपत्रांमध्ये ह्या सगळ्या जाहिराती देण्यात आलेल्या आहेत. मात्र सामना वृत्तपत्र सोडून सगळ्याच वर्तमानपत्र असतील याच्यामध्ये या जाहिराती आपल्याला पाहायला मिळत आहेत. याचं मुख्य कारण म्हणजे ज्या पद्धतीनं सामना गेल्या काही महिन्यांपासून Eknath Shinde यांच्यावरती आरोप करते किंवा सामना वृत्तपत्रातनं Eknath Shinde यांच्या बाबतीत ज्यांच्यावरती जी टीका होते याच अनुषंगानं कुठेतरी ही जाहिरात देणं सामना वृत्तपत्राला टाळले की काय अशा पद्धतीची चर्चा जी आहे ही होऊ लागलेली आहे. मात्र एकंदरीत जर पाहायला गेलं तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडनं पंतप्रधान Narendra मोदींना शुभेच्छा देण्याचे सगळ्याच स्तरातनं त्यांनी जाहिरातीच्या माध्यमातून शुभेच्छा ज्या आहेत या दिलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. यामध्ये सामना वृत्तपत्राला त्यांनी वगळलेलं सुद्धा या जाहिरातींमधनं पाहायला मिळतंय. त्यामुळे ज्या पद्धतीनं संजय राऊत हे सातत्यानं उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावरती सडकून टीका करत असतात, सामनाच्या माध्यमातून अग्रलेख असू दे किंवा बातम्यांच्या माध्यमातून त्यांच्यावरती सडकून टीका जी आहे ही केली जाते.
नक्कीच
मात्र सामना वृत्तपत्र वगळता इतर सर्व वृत्तपत्रांमध्ये पंतप्रधान Narendra modi यांना शुभेच्छा देण्याच्या जाहिराती Eknath शिंदेंनी दिलेल्या आहेत.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी विशाल.
प्रज्ञा.